गावाकडचं वातावरण किती छान असतं ना, आणि गावाकडच्या साध्या भोळ्या माणसांना भेटून खरंच एक वेगळाच आनंद मिळतो. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही कुठे आलो आहे?
आज आपण कुठे आलोय?
मावशीच्या गावाला.
गावाचं नाव काय?
डोणगाव.
डोणगाव. आज आम्ही आलो डोणगावला आणि हे आकाशच्या मावशीचं गाव आहे.
डोणगाव तांडा.
म्हणजे मी माझ्या मावस सासूकडे आली आहे. तुम्ही आणि मावशी आल्या आता आणि मावसा पण आले. मावशी हाय करा.
माझ्या मावस सासू सासऱ्यांसोबत माझी ही पहिलीच भेट. मावशीने माझ्यासाठी साडी आणि लाडूसाठी ड्रेस आणला, पण हे कपडे आम्हाला पसंत पडतील की नाही ह्याचं मावशीला टेन्शनच आलं.
पसंत पडेल दुसरी आणू.
त्या मला बोलल्या, तू खाली बसू नकोस, कारण की आम्ही अजून घरात फरशी लावली नाही.
काढते का बाहेर?
काही माग नाही.
<laughs> नाही, छान आहे.
छान साडी आहे.
<laughs>
आज पीठ बघून घेते
नाही, मस्त आहे ना, मस्त आहे. ठीक आहे, माझ्या अंगावर तशीच तर आहे. काय फरक आहे? फक्त कलरचा फरक आहे. हे काय मस्त आहे ना.
कलर नवीन आली होती.
ब्लाऊज आहे त्याला.
आणि माहिती आहे का, मावशींसोबत बसून इतक्या गप्पा केल्या ना की आम्ही पहिल्यांदा भेटतोय असं वाटतच नव्हतं.
काय वाटत ज्यादा पण नवीन
मला गप्पा करण्याशिवाय दुसरं काही कामच नव्हतं, कारण की कोणी मला काही कामच देईना. मस्त चुलीवरचं जेवणाचा बेत आटोपल्यावर आम्ही गेलो थेट शेतात. हो, थेट शेतात.
अरे बरं गेली ते
देवांश, कुठं चाललो आपण? सांग पटकन.
शेतात का नाही?
सांग ना. शेतात.
हा नेला पण
तुला किती वर्ष दगड आहे
हम्म.
खाली लागन.
हे कोणाचं एवढं फसली गेली तर.
ठीक आहे. ही मावस मावशीची मोसंबीची बाग आहे आणि यांनी इथे खाली मस्त कांदा पण लावलाय. अरे, इथे कांदा आहे,
तर नाही तो.
पूर्ण सगळीकडे कांदा लावलाय.
हम्म.
इकडे मोसंबी आणि खाली कांदा. ये बेटा, आता ये ये. तसं असं मधून मधून चल.
तोडे जायला.
हम्म.
बरोबर येते माझ्या मागे मागे.
खुरपाचं लय गवत झालं.
मावशीने भरपूर मोसंबी आणि कांदे दिलेत काढून. आणि मग नंतर आम्ही गेलो तुरीच्या शेंगा तोडायला.
पण लय आंबट लागेल ना मग. तू चप्पल नाही घातली, याला काटे नाही रुतन का भैया? हा, तू पण चालत राहा. लाडू तर गेली मोसंबी तोडायला. ओटा करते रे कसं तरी, मला आठवत नाही आता.
हम्म.
कुठे आहे ग? कुठे कुठे काय पाहिजे? हे पाहिजे.
भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.